Rudra फिल्मचं, जय भवानी माता प्रोडक्शनचं rudra फिल्म आज ची सुरुवात आहे, पहिली आज प्रीमियर आहे. आणि नक्कीच आता त्यांनी जसं सांगितलं की ऍक्टर म्हणून वेगळं असतं, पण ऍज अ प्रोड्युसर म्हणून खूप प्रेशर असतं आणि ते प्रेशर माझ्या चेहऱ्यावर दिसतंय. <laughs> बोलताना पण इकडे तिकडे होऊ शकतं, पण ते समजून घ्या आणि रुद्राला खूप प्रेम द्या, कारण आज प्रीमियर आहे, आज सुरुवात झाली आहे. बरेच थिएटर हाऊसफुल झालेले आहेत, सुरुवातच खूप छान झालेली आहे, त्यामुळे क्रॉस करूया, कारण आजचा ऐकायला सगळं छान येतंय की रिव्ह्यू चांगले येत आहेत आणि फिल्म्स थिएटरमध्ये चालते. सो तुमचं सगळ्यांचं प्रेम असंच राहू दे. नवीन सुरुवात केलेली आहे, ह्या सुरुवातीला प्रेम द्या, आशीर्वाद द्या आणि आमच्या पूर्ण रुद्राच्या टीमला खूप खूप असं म्हणतात ना, एकदम असं जवळ घ्या आणि प्रेम करा. बस हाऊसफुल करा, हाऊसफुल.
को बनाए हो, पर वो तो हिंदी में भी वहाँ से लोग भी देखे, सब लोग देखे।
हाँ जी, हाँ जी, हमारा rudra फिल्म, हाँ जी, हाँ जी, हाँ जी, हाँ जी, सब लोग देखे, क्योंकि सिर्फ ओनली पैसा नहीं है ये। आप rudra फिल्म आज प्रीमियर है rudra फिल्म का, और ये फिल्म मैं आपके लिए सबके लिए लेके आ रही हूँ। यहाँ पे सिर्फ महाराष्ट्रियन के लिए नहीं, हर कास्ट के लोग देख सकते हैं, क्योंकि हमने ये फिल्म को अलग तरीके से बनाया है। बहुत सारा एक्शन फिल्म है, इसमें हमारा हीरो आपको एक अलग रूप में नजर आएगा, rudra. ये इसका नाम अभी मुझे याद नहीं रहता क्योंकि मैं इसको rudra rudra ही बोलती हूँ, तो ये ओरिजिनल rudra हो चुका है। सो ये जो पिक्चर है, ये फिल्म है, पूरी फिल्म सब पूरे एक्शन फिल्म, ड्रामा, डांस, हर चीज दिखेगा। जैसे आप साउथ की फिल्म देखने के लिए भागते हो ना, वैसे आप rudra देखने के लिए भागोगे, क्योंकि उस लेवल की फिल्म है, उस तरीके से बनाई हमने सबने मिलके। हमारे अशोक जी जो थे अभी थोड़े टाइम पहले खड़े थे, उनके थोड़े पैर में दर्द है, इसके लिए वो खड़े नहीं रहते, बैठते। तो अशोक जी का भी उतना ही सपोर्ट है, वो हमने मतलब सबसे ज़्यादा सपोर्ट उनका है, उसके बाद मेरा तो थोड़ा सा सपोर्ट है, लेकिन ये फिल्म हमारी है और हमने इसको बनाया है और हम चाहते हैं कि rudra सिर्फ और सिर्फ मराठी तक नहीं तो ऑल राउंडर चले।
क्या क्या तुझ्या कॅरेक्टर
धन्यवाद. आता पिक्चर बघणार आहात तुम्ही सगळे. माझं कॅरेक्टर ह्याच्यात सुनंदा म्हणून आहे, जी रुद्राची बहीण आहे आणि ह्यात तिचं एक रिव्हेंज आहे. तिच्या भावाच्या मृत्यूनंतर ती रिव्हेंज कसा घेते ते तुम्हाला रुद्रामध्ये बघायला मिळेल.
डिरेक्शन
इसमें मैं जो कर रही हूँ वो rudra की बहन का रोल कर रही हूँ, सुनंदा, और वो रोल वो rudra की सिस्टर का है. उसका एक रिवेंज है और वो एक रिवेंज किस तरह से अपने अपने भाई का मौत का बदला किस तरह से लेती है, वो आपको देखने मिलेगा.
प्रोडक्शन सोपं गेलं की ऍक्टिंग सोपी गेली यावेळेस?
अच्छा सवाल, अच्छा सवाल.
Very nice, very nice, very nice.
It's एक इसमें बैलेंस करना पड़ता है और एक्टिंग तो करते ही है, लेकिन एक्टिंग के साथ वो स्किल होना चाहिए जो प्रोडक्शन में हर एक व्यक्ति में होना चाहिए.
अब देखते हैं जवाब क्या देते.
कितना प्रेशर रहा आपके ऊपर?
वो बहुत प्रेशर रहता है हर एक बंदे का, हर एक एक्टर्स का टैंट्रम्स उठाना, सबको समझना.
आता तुम्हाला स्वतःच टँट्रम्स.
एकदा एकदा मराठी,
तो पर हमने कभी नहीं किया है वो.
एकदा मराठी, एकदा मराठी,
आ?
Oh God.
एकदा मराठी.
ते हा एकदम मराठी, ओके. खूप म्हणजे कठीण असतं सगळं, पण दोन्ही बॅलन्स करून घ्यावं लागतं. तेव्हा ते ह्याच्यात कसं प्रत्येकाला रिक्वेस्ट करून त्यांना सांभाळून घ्यावं लागतं. कधी ऊपर वरती नीचे खाली होते, पण मेन थिंग इस फिल्म में सबने बहुत सपोर्ट किया, सगळ्यांनी खूप मदत केली आहे. मग ते प्रदीप रावत असू देत किंवा अनुप सिंग असू देत किंवा आमचा rudra असू देत किंवा आमची हिरोईन असू दे अपूर्वा, म्हणजे आमची पूर्ण टीम. आज निशिगंधा दिदी नाही आहे इकडे, ती सुद्धा, म्हणजे आमचा सगळा फुल क्रू हा इतका स्ट्रांग होता कि सबने मिलके सपोर्ट किया, तभी जाके rudra बना है और rudra बनने के बाद आज रिलीज हुआ है. रिलीज होना ये सबसे बड़ी सक्सेस की बात है.
Very nice.
मूवीमध्ये तू तर काय झाला, पण दीपाली तुझ्या ऑपोजिट तुझ्या बहिणीचं कॅरेक्टर आनंद झाला की दुःख झालं?
दुःख झालं.
बरं सांग.
ते
देखो, वीआईपी भी बोल रहा है.
मी त्यांच्यासोबत काम करतोय. मराठी इंडस्ट्रीमध्ये ते एक दिग्गज कलाकार आहेत आणि मला कायम सन्मानच आहे आणि एक रिस्पेक्ट खूप आधीपासून होता. मी खूप आधीपासून त्यांना बघतोय वेगवेगळ्या शोजमध्ये आणि रुद्रमध्ये हे काम करताना ते माझ्यासोबत आहेत हेच माझ्यासाठी पुरेसं होतं आणि भरपूर होतं.
आणि तुझ्या कॅरेक्टर बद्दल जरा सांग.
रुद्रामध्येच rudra आहे, तोच आहे.
हा, तोच आहे.
पण
मी
सरळ तोच आहे.
या कॅरेक्टरच्या
सगळ्यात अगोदर सगळे पत्रकारांना, मीडिया हाऊसला thank you म्हणू इच्छितो. धन्यवाद की तुम्ही सगळे इथे आलात. मराठी चित्रपट हा प्रमोट करणं आजचा आणि खूप टायमापासूनची एक गरज आहे. मराठी माणूस हा, प्रत्येक मराठी माणूस चित्रपटगृहात गेला पाहिजे, हा चित्रपट बघितला पाहिजे, कारण सगळ्यांनी बघितला आहे. 100 कोटी खर्च करून पण ते पिक्चर चांगले नसतात, पण आपला मराठी चित्रपट इतकी सुंदर स्क्रिप्ट असते. तुम्ही रुद्रमध्ये जावा किंवा कुठल्याही मराठीत जावा, ते 1-2 करोड टाकू दे, 3 करोड टाकू दे, पण ते जीव 200 कोटीचा टाकतात.
वाव.
त्यामुळे सगळ्या आपल्या मराठी प्रेक्षकांनी rudra बघायला जावं. आणि रुद्रबद्दल सांगायला गेलं तर हे एक rudra कॅरेक्टर माझ्याकडे आल्यानंतर मी फक्त एवढंच बोललो, पहिल्याच्या चित्रपटात जय शिवराय बोललो तो शिवा केल्यानंतर ह्यावेळेस बोललोय हर हर महादेव करू. आणि एक महाराष्ट्राचा सुपुत्र आहे मी, भारत श्री झालेलो आहे, मिस्टर आशिया झालेलो आहे. तसंच प्रेम मला रुद्रला पण द्यावं, आमच्या संपूर्ण टीमला द्यावं, हे मी मागू इच्छितो.
क्या बात है.
अभी हिंदी में बात कर ले.
Yes.
अभी प्रदीप जी से आ जाइए, इधर इधर आ जाइए.
जाइए सेंटर में.
प्रदीप जी प्लीज कम,
प्रदीप जी, सबसे पहले आपको बहुत बहुत बधाई.
आ जाइए, इधर आ जाइए.
आपको देख के मुझे शोले की याद आ रहा है, गब्बर सिंह जैसा ही है.
<laughs>
तो मुझे बताएं किस तरह के कैरेक्टर है,
अरे ओ सांबा, ये rudra कैसे जा रहा है रे? <laughs> सुना आज ओपनिंग हो गया इसका. <laughs>
कैरेक्टर बारे में बताएं मराठी हिंदी करता.
कॅरेक्टर दीपाली दीपाली जी बाजू में है आणि माझ्याशी इकडे तिकडे झाला तो प्लीज सॉरी, समजून घ्या.
थोडं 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 बोलतात. समजून घ्या.
उन्होंने पहले ही बोल चुके, अपने लिए बोले, अब मैं अपने लिए बोल रहा हूँ.
हाँ, मैं बोल रही, आप बोलिए, मैं ट्रांसलेट कर दूंगी. मैं खड़ी हूँ इधर, बोलिए, don't worry. बोल दीजिए. अरे
विलन का काम क्या होता है, कितना सबको पता है यार. हिंदुस्तान में दो चीजें सबको पता होती है, सिनेमा एंड पॉलिटिक्स. तो आजकल दोनों चीज जोर पे है, चुनाव चल रहे हैं और फिल्में भी अच्छी जा रही हैं. तो मैं उम्मीद करता हूँ कि हमारी फिल्म भी अच्छी खासी सफलता देगी. मला वाटतंय की आपली फिल्म rudra जरूर कामयाब होईल अशी माझी विनंती आहे. जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी, जय शिवाजी.
सर, मुझे जानना प्रदीप जी, पहली बार आप दोनों के साथ काम कर रहे हैं, सिद्धार्थ के साथ, पूर्वा के साथ, किस तरह का बॉन्डिंग रहा, क्या आपने मतलब कितना एंजॉय किया पिक्चर में कहानी?
देखिए, ये इसके सूत्रधार जो हैं वो कामले जी. दीपाली जी को हम सिर्फ एक्ट्रेस के, जब मैंने काम किया इनके साथ तो मुझे लग रहा था कि हमारे जैसी ये कलाकार. तर तुम्ही कन्वर्ट करणार मराठीत का?
हा, त्यांना वाटलं होतं की ह्यांच्यासारखीच मी एक कलाकार आहे. त्यांना माहित नव्हतं मी पिक्चरच्या मागे होते.
बरं झालं की मला माहित नव्हतं.
<laughs>
माहित असता तो शायद मैं उतना खुल के काम नहीं करता।
मराठी आणि हिंदी चित्रपटांमध्ये काय फरक झाला?
बरं झालं त्यांना माहित नव्हतं. जर त्यांना माहित असतं ना, तर ते एवढं ओपनली काम करू शकले नसते, ते घाबरले असते मला.
समझ, यही फर्क है मराठी में और हिंदी में, यही फर्क है। वहां डरते नहीं हम लोग, यहाँ डर रहे थे भाई।
<laughs>
पर इसे हिंदी में डब करके रिलीज करोगे, मराठी के हिंदी में डब करोगे?
हाँ, कोशिश तो हमारी वो भी है कि हम ये जिस तरह से चल रहा है तो हम हिंदी में डब करके शायद साउथ में भी रिलीज करें.
क्या बात
या.
अच्छा है ना, क्योंकि साउथ की फिल्में हम यहाँ देखते हैं, अब हमारी फिल्में भी साउथ वालों को दिखाते हैं ना भाई कैसा बनाते हैं।
कैसे बनाते
आणि सगळ्यांचं प्रेम लाभलं तर ते नक्कीच होईल. त्यामुळे आज रिलीज झालेला आहे 3 मेला, तर सर्व महाराष्ट्रांनी आपल्या कुटुंबासहित, मुलाबाळांसहित हा चित्रपट बघायला जावं हे आम्ही मागू इच्छितो.
नक्की.
मेरी शुभकामनाएं, शुभकामनाएं।
अच्छा.
है, किस तरह बॉन्डिंग रहा?
Thank you.
पहले तो thank you सबको कि आप आए. हमारा सेलिब्रेशन है, बट उसके साथ साथ आपका भी है. और बॉन्डिंग की अगर बात कहो तो मतलब अमेजिंग बॉन्डिंग रहा है. लाइक सबके साथ पहली बार काम किया है मैंने. और ये जो दो लेजेंडरी एक्टर्स यहाँ पे है, दीपाली मैम, प्रदीप सर, तो उनके साथ तो मैंने कभी सोचा नहीं था कि मतलब वो इतने फ्रेंडली होंगे और उसके साथ साथ एक इतना डेडिकेटेडली काम मतलब मैं उनके साथ कर पाऊंगी. पहले तो डर लग रहा था कि थोड़ा नर्वसनेस होगा उनके साथ या फिर थोड़ी झिझक होगी, बट ऐसा कुछ नहीं हुआ because उन्होंने उतना अच्छे से मेरे साथ ब्लेंड अप किया. एक्टिंग का हर शॉट हो या फिर मूवी इन ऑल पकड़ी जाए. और सिद्धांत के साथ तो मेरे को लगता है, सिद्धांत के साथ मुझे लग रहा है he is one of the best co actors ever, <laughs> because उनकी एक आदत है कि वो बहुत ब्लंट है, जो भी है उनका वो मुंह पे उनका तो वो एक नेचर था जिसके वजह से मुझे बहुत अच्छा लगा उनके साथ काम करने के लिए. सो मला पहिलं तर हे सांगू इच्छिते की दीपाली मॅम आणि प्रदीप सर हे दोघंही खूप लेजेंडरी ऍक्टर्स आहे, सर्वांना माहिती आहे. तर मग स्टार्टिंगमध्ये जेव्हा स्क्रिप्ट आली माझ्याकडे तेव्हा खूप नर्वसनेस होत होती, but obvious because first movie आहे माझी. पण मग ह्या दोघांनी एवढं अमेझिंगली ब्लेंड अप केलं माझ्याबरोबर की कळून नाही दिलं की तुम्ही एक नवीन ऍक्टर आहात आणि तुम्ही आमच्यासारख्या ऍक्टर्स बरोबर काम करताय. Very down to earth and very dedicated. खूप काही शिकण्यासारखं पण भेटलं मला त्यांच्या दोघांकडून. So yeah, amazing journey and all.
इसमें कितने गाने हैं? कुछ रोमांटिक सॉन्ग भी है, तो कितने गाने अभी के साथ किस तरह मतलब गाना?
ये पिक्चर में, पिक्चर के लिए कुछ छोड़ो ना यार, सब यहीं पूछ लोगे आप।
हाँ, कुछ नहीं है.
हाँ, <laughs> ऍक्च्युली
गाने तो आप देख लोगे, गाने तो बहुत धमाल है. 3 गाने हैं, 3-4 गाने हैं. गोंधळ आहे, लव्ह सॉन्ग आहे, एक हळदीचं गाणं आहे गोबरे गाल, इवन एक आयटम सॉन्ग आहे माधुरी पवारचं, आणि तेही चांगलं येऊ कशी कशी मी नांदायलाचं, I am not coming to नांदायला, that song also perfect song,
हाँ,
झक्कास है झक्कास।
झकास. सो तुम्ही खूप एन्जॉय करा.
अनिल कपूर जी नाराज हो जाए।
मैम, दीपाली जी इसमें क्या आपको याद काफी
झकास मेरा वर्ड
मैंने बोला ना, अभी गाना बोल दिया ना. सीन डायलॉग चाहिए आपको?
हाँ, पॉपुलर
डायलॉग तो अभी प्रदीप जी बोलेंगे, डायलॉग तो ये बोल देगा.
हाँ, पर
कौन सा वाला डायलॉग बोलेगा?
rudra का डायलॉग
rudra का डायलॉग
झकास फिल्म झकास है भाई, rudra.
कौन सा डायलॉग rudra? थोड़ा सा सेकंड और मिड में भी तो रखते हैं इंटरवल के लिए.
एक्चुअली
हाँ,
हाँ, तो देख लेंगे तो कोई आके बोल सकता है.
थोड़ा।
दीपाली जी जाते जाते गाने भी एक सोच के रखिएगा।
चलो.
रुद्राचा एक डायलॉग.
हाँ, इंटरवल में करते हैं, है ना? चलो चलो, अंदर चलते हैं.
thank you, thank you.
Thank you so much.
Thank you.